आजकालची पोरं बघा जरा खेळली किंवा फळली की लगेच त्यांचे पाय दुखतात आणि थकतात पण लगेचच, अजिबात एनर्जी म्हणून नाही. आता पिझ्झा बर्गर खाऊन कशी येईल एनर्जी सांगा बघू. तर असा हा पौष्टिक एक लाडू बघा त्यांना खायला द्यायचा. बघा कसे टन्नाना उड्या मारतील. त्यासाठी की नाही आता थंडी आहे तेव्हा मस्त असे पौष्टिक हे लाडू करून ठेवायचे. तर इथं मी एक वाटी चिरमुरे, अर्धी वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी जवस घेतलाय, गूळ घेतलाय बघा पाऊण वाटी. तर अगदी बघा सोपी पद्धत आहे. पहिल्यांदा शेंगदाणे आणि जवस छान डाग लागेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मग मिक्सरच्या भांड्यात चिरमुरे घ्यायचे, त्याच्यात थंड झालेले जवस आणि शेंगदाणे घालायचे, गूळ घालायचा आहे, वेलची घालायची आणि 2 चमचे बघायच्या तूप घालायचं आणि मिक्सरलाही छान असं बारीक बघा फिरवून घ्यायचं आहे. आता किसलेलं हे सुकं खोबरं आहे मी भाजून घेतलेलं, ते त्याच्यात मिक्स करायचं. आवडीचे ड्रायफ्रूटसुद्धा अजून तुम्ही याच्यात घालू शकता. बाइंडिंगसाठी तुपाची अजून मला थोडी बघा गरज पडली, मग 2-3 चमचे मी तूप इथं घातलंय, मिक्स केलं आणि मस्त बघा छोटे छोटे असे लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहेत. तर चिरमुऱ्यामुळे हे लाडू खुसखुशीत होतात आणि जवस आपल्या बायकांच्या शरीरासाठी किती महत्त्वाचं आहे तुम्हाला सांगायची गरज नाही. एक लाडू जरी खाल्ला की नाही तर दिवसभर फुल एनर्जी राहते. नक्की करून बघा आणि जाता जाता तेवढं सबस्क्राईब.